आर्वी येथील कदम हॉस्पिटलमध्ये गर्भपात प्रकरणाचा तपास करताना 12 कवट्या आणि 54 हाडं मिळाल्यानंतर राज्यभरात खळबळ उडाली होती. या प्रकरणात शनिवारी घराची झडती सुरू असताना खोलीतील कपाटात तब्बल 97,42,000 रुपये रोख मिळाल्याचं पोलिसांनी सांगितलं. ही रक्कम पोलिसांनी जप्त केली. तब्बल 9 तास ही कारवाई करण्यात आली. आर्वी येथील कदम हॉस्पिटलमधील गर्भपात प्रकरणात वेगवेगळी माहिती पुढे येत आहे. या प्रकरणात पोलिसांनी तपास करीत एकूण 6 आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास करीत असताना डॉक्टर नीरज कदम यांना अटक केल्यानंतर पोलिसांनी कदम यांच्या रुग्णालयाच्या वर असलेल्या घरात तपासणी केली होती. मात्र त्यावेळी एका खोलीची चावी मिळाली नव्हती. शनिवारी कदम कुटुंबियांकडून त्या खोलीची चावी पोलिसांच्या सुपूर्द केली. पोलिसांनी खोली उघडून तपासणी केली. तपासणी दरम्यान 3 कपाटातून तब्बल 97,42,772 रुपये जप्त करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. याबाबत हिशेब मागितला असता कागदपत्रे सादर करू शकले नाहीत. याबाबत आयकर विभागाला माहिती दिली जाणार असल्याचं पोलिसांनी यावेळी सांगितलं. या रकमेची पोलिसांकडून चौकशी करण्यात येणार आहे.
कदम हॉस्पिटलच्या वरती डॉक्टर नीरज कदम यांच्या राहते घरी झडती घेतली. त्यामध्ये 3 कपाटं सीलबंद आम्ही जे पूर्वी केले होते त्यामध्ये 3 सीलबंद कपाटाची झडती पंचासमक्ष आणि डॉक्टर कदम यांचे भाऊ यांच्या समक्ष केली असता त्या कपाटामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला नगदी रक्कम मिळून आली. ती रक्कम 97,42,772 एवढी होती. त्याबद्दल त्यांना आम्ही हिसाब विचारला, परंतु कोणत्याही प्रकारचे कागदपत्र त्यांनी सादर केले नाही. त्याच्यामुळे ती माहिती रक्कम आम्ही बँकेकडून एक मशीन मागवून पैसे मोजायची, त्या मशीनद्वारे आम्ही मोजली आणि जप्त केली. त्याबाबत माहिती आयकर विभागाला देण्यात आलेली आहे. जवळपास पंचनामा आमचा 9 तास चाललेला आहे. आम्ही शहानिशा करून ही रक्कम गुन्ह्याच्या संबंधात अवैध गर्भपातातून मिळवलेली आहे किंवा कसे याबाबतसुद्धा तपास करण्यात येईल आणि आयकर विभागाकडून सुद्धा त्या रकमेची खात्री होईल, त्यानुसार कायदेशीर तपास आम्ही करेल.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.